राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आतापर्यंत कालपर्यंतचा विस्तार पाहता.
बघा, विस्तार पाहता एका बाजूला धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं, त्याबद्दल एका बाजूला खुशी असताना दुसरीकडे या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे की भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांना का मंत्रिमंडळातून डावललं? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना मिळणं अपेक्षित आहे. कारण या महाराष्ट्राचा व्हॉइस बनलेले, महाराष्ट्राचा आवाज बनलेले भुजबळ साहेब, त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यामागची काय भूमिका आहे अजितदादांनी पुढे येऊन सांगावी. 2.5 वर्ष मंत्र्यांना तुम्ही वाटून देणारे, एक वेगळा पायंडा पाडणारे अजितदादा, तुम्ही 2.5 वर्ष भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्रीपद देणार आहेत असं पुढे येऊन सांगा, आम्ही शांत बसू. तुम्ही जर 2.5 वर्ष मंत्रिपद घेणार असाल, 2.5 वर्ष उपमुख्यमंत्रीपद राहणार असाल, तर पुढचा कालावधी भुजबळ साहेबांना देणार असं सांगा. मला वाटतंय अजितदादा पवारांनी भुजबळ साहेबांना आणि पडळकरांना डावलण्याचं कारण असं असावं की कर्जत जामखेडमधून रोहित पवार आणि सांगलीमधून जयंत पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं आणि या दोघांचा बळी घ्यायचा, ही जातीवादी मानसिकता आहे अजितदादा पवारांची. आज रोजी तरी आम्ही त्या निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत. कालपासून शेकडो कॉल आहेत या महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांची. हे बघा, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये बहुसंख्य लोकांना ओबीसी चेहरे देण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे, पण ते चेहरे नाहीत. चेहरे भुजबळ साहेब आहेत, चेहरे पडळकर आहेत, चेहरे मुंडे बंधू भगिनी आहेत. त्यामुळं ओबीसीची लढाई ही अवघड लढाई आहे. ती लढाई लढायची असेल, जिंकायची असेल तर